chhaava movies release झाला आहे, त्यानिमित्ताने आम्ही इकडे आलो होतो मूवी पाहण्यासाठी.
संभाजी महाराज तर ह्यांचं प्रत्यक्ष दर्शन झाल्यासारखंच वाटतं. तर म्हणजे खूप ओव्हरऑल एक्सपिरियन्स खूप जबर होता.
आपल्या महाराष्ट्राचे अजून हिरोज आहेत ज्यांच्यावरती पण अजून मे बी मूवी काढला पाहिजे, लोकांपर्यंत इतिहास हा पोचला पाहिजे.
आमच्या राजांचं इतकं आहे ते इतकं दाखवतात आणि यावेळेला आमच्या राजाचं एवढं आहे ते ह्याहून जास्त दाखवण्यात आलेलं आहे. खूप भारी आहे, म्हणजे शब्द नाही आहेत.
किंवा एखादी गोष्ट वाचून तिला अशी सोडून देतोय. तर आजच्या युवा पिढीला खऱ्या अर्थाने जर का छत्रपती संभाजी महाराजांना समजायचं असेल तर आता बलिदान मास येतोय
आणि तेच प्रत्येक मानी मराठ्याने बघावं. स्वदेशास्तव, स्वधर्मास्तव आणि स्वतःच्या मातीस्तव आपण जगलं पाहिजे.
आपला धर्म केव्हा टिकणार? जेव्हा आपण खरोखर आपल्या महापुरुषांना आदराने, आणि माझ्याकडे शब्द नाहीत मित्रांनो ह्या सगळं.
आणि एंड लाईक सेकंड हाफ जो मूवीचा होता ना मित्रांनो, बघण्यासारखा होता आणि एक मिनटं का एक सेकंडसाठी सुद्धा असं लक्ष कुठे जात गेलं नाही.
श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तर आज आहे ना 14 फेब्रुवारी आहे आणि आज chhaava movies release झाला आहे, त्यानिमित्ताने आम्ही इकडे आलो होतो मूवी पाहण्यासाठी. स्पेशल स्क्रीनिंग इन्व्हाइट केलं होतं, तर त्यानिमित्ताने आम्ही आलो होतो इकडे जिओ वर्ल्ड ड्राईव्ह मॉलमध्ये. तर मूवी पाहायला खरंच खूप छान होता. मला तर प्रत्यक्ष आवडला आणि शेवटचा जो क्षण होता ना, खरंच अक्षरशः अंगावर काटा आला, बघूसं वाटत नव्हता तो सीन. अक्षरशः असं वाटत होतं की डोळ्यातनं अक्षरशः पाणी येत होतं. खरंच खूप भारी मूवी बनवलेला आहे, तुम्ही नक्की या, फॅमिलीसोबत या. खरंच खूप मस्त मूवी बनवला आहे. प्रत्येकाशी संवाद साधूया की कशा झाला मूवी, त्यांना विचारूया प्रत्येकाला. चला तर संकेत भाई, मूवी कसा वाटला?
सर्वप्रथम आपण सर्वांना जय शिवराय. आणि मस्त म्हणजे ॲक्च्युली मूवी तर नाहीच म्हणता येणार की जे त्यावेळी जे प्रत्यक्ष क्षण म्हणजे घडले होते तर तेच आपल्याला ह्या म्हणजे चित्रपटामार्फत दाखवण्यामध्ये आलंय. तर मस्त म्हणजे ओव्हरऑल म्हणजे जर मूवीबद्दल बोलायचं झालं ना तर vicky kaushal तर यांनी तर एकदम जब्बर ॲक्टिंग केलेली आहे, जब्बर ॲक्टिंग केली आहे. म्हणजे आपण जेव्हा बघताना त्यांना स्क्रीनवर तर प्रत्यक्षात आपण आपले जे महाराज आहेत शंभूराजे संभाजी महाराज तर ह्यांचं प्रत्यक्ष दर्शन झाल्यासारखंच वाटतं. तर म्हणजे खूप ओव्हरऑल एक्सपिरियन्स खूप जबर होता. तर आपण पण नक्की हा चित्रपट नक्की ना आपल्या म्हणजे जो पण जवळचं थिएटर असेल ना, चित्रपटगृह असेल तर तिकडे जाऊन नक्की पहा आणि अनुभवा की म्हणजे ॲक्च्युली बघता तर पहिल्या सुरुवातीचा जो आपला मध्यंतरपर्यंत तर आपल्याला म्हणजे खूप मस्त वाटतं, आनंद वाटतो जेव्हा सर्व बघतो, पण जेव्हा मध्यंतरानंतरचा जो चित्रपट सुरू होतो तर म्हणजे समजा आपल्या डोळ्यातनं पाणीच थांबणार नाही आणि अंगावरचे जेवढे काटे म्हणजे आपल्याला क्षणाक्षणाला अंगावर काटे येणार. आणि काही काही दृश्य तर असं होते की आम्हाला बघता म्हणजे बघवत नव्हतं. तर त्यावेळी राजांनी कसं स्वतःवर ते म्हणजे पेलवलं असेल, झेललं असेल ना, तर त्याची आपण कल्पनाच करू नाही शकत. म्हणजे ॲक्च्युली आपला जो इतिहास आहे ना, आणि हिंदीमध्ये चित्रपट केल्यामुळे खरंच तर म्हणजे ॲक्च्युली जे डायरेक्टर प्रोड्युसर जे पण असेल त्यांना धन्यवाद. कारण आता बघाय म्हणजे जर आपण महाराष्ट्राचा विचार केला ना तर महाराष्ट्रामध्ये घराघरामध्ये आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास माहिती आहे, पण थोडं महाराष्ट्राच्या बाहेर गेले तर कदाचित कमी माहीत असावा. तर ह्या चित्रपटामार्फत म्हणजे समजा पूर्ण भारतभरात आणि विदेशामध्ये पण आपल्या महाराजांचा इतिहास जाणला जाईल. तर त्यामुळे खरंच खूप खूप धन्यवाद.
PPL blogs, कसा वाटला मूवी?
नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रथमेश, आपलं यूट्यूब चॅनल PPL vlogs. आज माझ्यासोबत गणेशसुद्धा होता मूवीमध्ये. मूवीबद्दल काय सांगू, बोलायला गेलं तर खूप सारं बोलणं आहे. शॉर्टमध्ये सांगेन, आपल्या संभाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यासाठी किती फाईट केलं आणि एंड लाईक सेकंड हाफ जो मूवीचा होता ना मित्रांनो, बघण्यासारखा होता आणि एक मिनटं का एक सेकंडसाठी सुद्धा असं लक्ष कुठे जात गेलं नाही. बोलतोय तर असं मला गुजबम्स येत आहेत, लाईक पूर्ण असं फेस आणि असे बोलतात ना रोंगटे येत आहेत असं पण बोलतो. खूप भारी दाखवलं आहे मूवीमध्ये, प्रॉपर एडिटिंग वगैरे छान केलेली आहे, महाराजांबद्दलची स्टोरी सांगितलेली आहे, आपल्यासाठी किती फाईट केलं. एक हट्ट होती त्यांच्या अंगात, एक जिद्द होती. ह्या पूर्ण मूवीमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. पूर्ण अंग लाईक इंजर्ड होते त्यांच्यावरती, खूप सारं औरंगजेबनी लाईक बोलतात ना आपण की लाईक खूप सतावण्यात आलं, लाईक जखमेवरती मीठ जेव्हा टाकलं जातं, तुमचे डोळे काढले जातात, जेव्हा तुमची जीभ कापली जाते किंवा काढली जाते, तर एखादा ह्युमन कसं फील करतो. आता एक्झाम्पल उदाहरणार्थ घ्या ना की आपल्यालाच कधीतरी नखाला किंवा आपलं नख तुटलं गेलं तर आपल्याला कसं फील होतं, एकदम अनकम्फर्ट फील व्हायला लागतो जेव्हा आपल्याला ते स्किनचं लेअर नखाच्या ह्याला लागतं तेव्हा. सो जस्ट इमॅजिन लाईक त्यांचे तर सगळे नखं काढले होते, डोळे काढले होते, जीभ काढली, तर इमॅजिन करा आपल्या महाराजांनी किती सहन केलं असेल. तर मी फक्त Ganesh Athave व्लॉग्सच्या या व्ह्युअर्सला, ऑडियन्सला फक्त एक नम्र विनंती करेल, तुम्ही जर हा व्लॉग बघत असाल तर मित्रांनो प्लीज तुमच्या फॅमिलीला सुद्धा घेऊन या हा मूवी बघण्यासाठी. आणि लहान मुलांना इन केस जमलं तर नक्की दाखवा, because he story इतिहासातील दाखवण्याची खूप गरजेची आहे, because ज्याच्यानेच आपलं फ्युचर घडेल. आणि एवढीशी माझे 2-4 शब्द बोलतो आणि मी Ganesh Athave ब्लॉगच्या चॅनलला धन्यवाद म्हणतो, त्यांनी आम्हाला 2 शब्द बोलण्यासाठी वेळ बोलतात ना चान्स दिल्याबद्दल.
धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
संकेत भाई, मूवी कसा वाटला?
मूवी एकदम छान होता, एक नंबर मूवी होता. खूप चांगला एक्सपिरियन्स, म्हणजे पिक्चरने खूप चांगला आपल्याला लोकांना एवढ्या इतिहासामध्ये लिहिलं नव्हतं, पण लोकांपर्यंत पोहोचल्यात गोष्टी की नक्की हा रोल कसा होता. जसा आपला संभाजी महाराजांचा रोल काय होता लोकांना एवढं माहिती नव्हतं. शिवाजी महाराजांबद्दलच लोकांनी ऐकलं होतं, माहिती होतं. जसं आपले तानाजी मालुसरे सुद्धा असतील, त्यांचा पण जो इतिहास होता तो लोकांपर्यंत पोहोचला गेला. जसं जसं संभाजी महाराजांचा पण पोहोचला, त्याच्यामुळे बऱ्याच लोकांना काही गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासाबद्दल. इव्हन असले आपल्या महाराष्ट्राचे अजून हिरोज आहेत ज्यांच्यावरती पण अजून मे बी मूवी काढला पाहिजे, लोकांपर्यंत इतिहास हा पोहोचला पाहिजे आणि आपल्याला असंच हिंदू धर्म जागृत ठेवला पाहिजे, जे आजकाल हे त्याची गरज आहे. तुम्ही बघत आहात बांगलादेश वगैरे साईडमध्ये बऱ्याच गोष्टी होत आहेत, तर त्याच्यावरती थोडंसं आपलं हिंदुत्व आपलं लोकांनी जागं केलं पाहिजे. त्याच्यावरती अजून असे पिक्चर निघाले तर ॲटलिस्ट लोक मोटिवेट होत राहतात आणि आपला हिंदू धर्म पुढे पोहोचवतात.
धन्यवाद. म्हणजे शंभूराजांचा मूवी पाहिला असेल तर कसा वाटला तुला मूवी?
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे. चित्रपट अप्रतिम झालेला आहे. Camera wise, writing wise, story wise जर तुम्ही एक पिक्चर बघायला येत असाल, पिक्चर बोललात तर तो भारीच आहे. आणि इतिहास जगात भारी आहे. म्हणजे बाकीच्यांच्या राजांचं इतकं आहे ते इतकं दाखवतात आणि यावेळेला आमच्या राजाचं एवढं आहे ते ह्याहून जास्त दाखवण्यात आलेलं आहे. खूप भारी आहे, म्हणजे शब्द नाही आहेत. म्हणजे मला तुमची स्टोरी किंवा ते जे आहे हे तुम्ही कुठे ना कुठे पुस्तकांमध्ये ऐकलेलं आहे, पुस्तकांमध्ये वाचलेलं आहे आणि आपल्याला कुठं ना कुठं कानावरती पडलेलं आहे. काही लोकांना चुकीचा इतिहास देखील संभाजी महाराजांचा पसरवण्यात आला होता. तो इतिहास इकडे येऊन, या पिक्चरला येऊन तो दूर होईल. भारी आहे. vicky kaushal सरांचा अभिनय चौका आहे, चौका आहे, छग्गा आहे. खूप भारी वाटतं. साक्षात संभाजीराजे समोर उभे राहतात. खूप सारे सीन असे आहेत. आणि इवन सगळ्यात महत्वाचं म्हणजे मराठी ऍक्टर्स आपले, जे आपले मराठी जे अभिनेते आहेत ते खूप सारे ह्या पिक्चरमध्ये आहेत आणि त्यांनी एकदम चाबूक बॅटिंग केलेली आहे. आणि जर तुम्हाला बाकीचं काही असेल, बाकीचं काही सगळं असेल, पण आपल्या मराठी जे कोणी आपले सगळे कलाकार आहेत, संतोष जुवेकर सर आहेत स्पेशली, मी त्यांना बघितलं, त्यांचे इंटरव्ह्यू देखील युट्यूबवरती खूप सारे बघितले, ते सीन बघितले. तसंच एक सीन मी त्याच्यामध्ये ऐकला की जेव्हा vicky kaushal सर जेव्हा चालत येत होते सिंहासनाकडे, हा 15 ते 20 वेळा शूट झालेला सीन आहे. कारण की सिंहासनाकडे जेव्हा येतात तेव्हा त्यांच्या डोळ्यातनं पाणी येत होता कंटिन्युअसली, कारण की ते सिंहासनच तसं होतं. आणि ते पिक्चरमध्ये सरळ सरळ त्यांनी सांगितलेलं आहेच, ते कोणी एक्याचं नव्हतं, संपूर्ण सगळ्या मराठ्यांचं होतं.
आमचं दुर्भाग्य आहे की आम्ही त्यावेळी नव्हतो, आम्हाला ते पाहायला नाही मिळालं. पण आपल्याला आता आपल्या मुलांना हे दाखवता येईल त्यावेळी काय होतं, कसं होतं आणि आपण आता कसे राहायला पाहिजे आपल्या धर्मासाठी. आणि आपल्या धर्मासाठी तरी हा पिक्चर नक्कीच पाहायला पाहिजे. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे.
जय शंभूराजे. कसा वाटला तुम्हाला मूवी? तुम्ही जे छत्रपती संभाजी महाराजांचा मूवी कसा वाटला तुम्हाला?
कसं वाटलं म्हणजे लहानपणापासून छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि धर्मवीर संभाजी महाराजांचा इतिहास ऐकतच आलोय आणि दरवेळेस जेव्हा पण ती घटना ऐकतो, जी शेवटची जी घटना आहे, तर तेव्हा डोळ्यात पाणी आणि अंगावरती काटे असतातच. पण प्रश्न हा येतो की आजची जी पिढी आहे त्या पिढीला खरं या गोष्टीची अनुभूती आहे का? का आपण फक्त एखादा चित्रपट पाहून किंवा एखादी गोष्ट वाचून तिला अशी सोडून देतोय? तर आजच्या युवा पिढीला खऱ्या अर्थाने जर का छत्रपती संभाजी महाराजांना समजायचं असेल तर आता बलिदान मास येतोय. तर बलिदान मास म्हणजे काय, तर छत्रपती संभाजी महाराजांवरती ज्या क्षणामध्ये त्यांच्यावरती अत्याचार झाला तर त्या क्षणामध्ये त्यांना जेवढ्या वेदना सहन झाल्या त्या वेदना आपण सुद्धा एक थोडा म्हणजे आपण तेवढी वेदना सहन करू शकत नाही हो, पण एक क्षणभर जर का ती वेदना तुम्हाला सहन करायची असेल तर बलिदान मास तुम्ही नक्की फॉलो करा. बलिदान मास म्हणजे पायामध्ये चप्पल ना घालणं, तुमच्या ज्याही वासना असतील त्या वासनांचा त्याग करणं आणि एक टाइमचं जेवण जेवणं. तर माझी सगळ्या शिवभक्तांना आणि संभाजी महाराजांच्या भक्तांना विनंती आहे की त्यांनी बलिदान मास नक्की पाळावं. धन्यवाद.
धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे. chhaava movie तर कसा वाटला? आजच रिलीज झालाय.
मी मूवी बघितला, हिट होण्यासारखा मूवी आहे. उगाच मसाला न लावता जे संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज यांचं बलिदान योगदान या देशासाठी आहे ते आहे तसं दाखवलेलं आहे. उगाच त्याच्यात धागड धिंगाणा नाही आहे. आणि तेच प्रत्येक मानी मराठ्याने बघावं. स्वदेशास्तव, स्वधर्मास्तव आणि स्वतःच्या मातीस्तव आपण जगलं पाहिजे. कुठलीही परकीय किती मोठी सत्ता येऊ द्या, ते उलथवून पालथवून घालण्याची ताकद शिवाजी आणि संभाजी महाराज या दोन महामंत्रामध्ये आहे. फक्त हे बघण्यासाठी हा चित्रपट बघितला पाहिजे.
नक्की, धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.
जय शिवराय, जय शंभू.
chhaava movie आज रिलीज झाला तर कसा वाटला मूवी? तुम्ही पाहिला ना, तुम्हाला कसं वाटलं?
chhaava मूवी जर आपण जर बघायला गेलो तर खरंच खूप छान होता. जे आपण जे लहानपणी इतिहास वाचला होता तो जो आता परत बोलो बघायला भेटला की जे पिक्चर मार्फत जो केला आणि त्याची जी जे कास्टिंग केलेली आहे, जी रश्मिका मॅम आहे, त्यानंतर आपलं vicky kaushal जे सरांनी जे केलेलं काम कराय ते खरंच बोलो 100% पूर्ण त्याला बोलो पुरेपूर उतरलेली आहे. आणि जे शेवटचे जे आपला छत्रपती संभाजी महाराजांना जे शेवटचे 40 दिवसामध्ये जे हाल हॉल केलेले आहेत ते खरंच खूप बघवत नाहीत. म्हणजे बोललो जे तर असं बोलताना मला अंगावरती काटा येतो की बोलो की कसं त्यांनी ते सहन केलं असेल आणि आपल्या मराठ्यांसाठी म्हटलं एवढं त्यांनी सहन केलं. सो हेड्स ऑफ त्यांना बोलो. So I can't explain.
हा मूवी नक्की बघा.
हो, खरंच सगळ्यांना बोललो बघावं बोलो असं वाटेल असा मूवी केलाय. खरंच खूप छान आहे. तुम्ही तुमच्या परिवारासोबत खरंच येऊन बघा मूवी.
तर आणि हा आत्ताच्या पिढीला म्हणजे बघण्यासारखाच आहे. आत्ताच्या पिढीला म्हणजे दाखवणं गरजेचं आहे.
हो, खरंच खरंच, नक्की नक्की.
लहान लहान मुलांनी हा मूवी बघा खरंच.
असं बोलताना पण असं तर अंगावरती काटा येतो म्हटलं बरोबर. त्या टायमिंगला त्यांनी कसं सहन केलं असेल बोललो, ते म्हणजे विचार करायला गोष्ट आहे.
नक्की. जय शिवराय, Jai Shivray, जय शंभूराजे.
Thank you. Jai Shivray.
कसा वाटला तुला?
महाराजांवरती तर वर्षा वर्षाला भरपूर असे पिक्चर येत असतात, परंतु आत्ताचं जनरेशन बघता खरोखर म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आपण महाराजांचं नाव घ्यायला आपण कितपत लायक आहोत हा प्रश्न आपण आपल्या स्वतःला विचारला पाहिजे. राहिली दुसरी गोष्ट म्हणजे चित्रपटाची. चित्रपट तर सुरेख होता, पण त्याचबरोबर काही जे सीन्स होते खरोखर हृदयद्रावक होते. 40 दिवस महाराजांनी जे अनन्वित अत्याचार जे सहन केले ते बघायला खूप म्हणजे मनातून पण रडायला येत होतं, डोळ्यामध्ये पण अश्रू येत होते. पण अक्षरशः म्हणतात ना, या 40 दिवसामध्ये आपण काय करतो? आपण फक्त 40 दिवसामध्ये कुठले सण उत्सव जे आपले असतात, जे आजकाल जे आले तेच आपण साजरे करतो. स्वतःच्या मनाला मग तुम्ही विचारा, आपण त्यांना किती स्मरणात ठेवलंय. आजचा दिवस बघायला गेला तर सगळ्या गोष्टी नव्हे तर खरोखर ज्वाला ज्वलंत तेजस्वी आत्मबलिदानाची शौर्यगाथा इतिहास बघण्याची आपल्याला नितांत आवश्यकता नाही, तर सारखे सारखे आपण बघू ना, ते तेवढं पण आपल्याला कमी आहे. आणि महाराजांबद्दल आपण बोलणं किंवा आपण ह्या या व्हिडिओच्या माध्यमातून मला फक्त एकच सांगायचं आहे, आपण आता एकत्र आलंच पाहिजे. त्यांनी स्वराज्यासाठी जे झटलेत, त्यांनी जे काय जे केलंय त्याची सर आत्ताच्या घडीला, आत्ताच्या काळाला अजिबात नाहीये. फक्त एकच आहे, देव, धर्म आणि रक्षण. आपल्याला वाचवायचं असेल ना तर खरोखर मित्रांनो आपली संस्कृती टिकली पाहिजे, आपला धर्म टिकला पाहिजे. आणि आपला धर्म केव्हा टिकणार? जेव्हा आपण खरोखर आपल्या महापुरुषांना आदराने, आणि माझ्याकडे शब्द नाहीत मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टी बोलण्यासाठी, परंतु एकच आहे, एकत्र येऊया आणि आपली धर्म आणि संस्कृती वाचवूया. धन्यवाद.
आणि हा मूवी पाहिला पाहिजे का नाही आत्ताच्या यंग पिढीने? चित्रपट पाहिला पाहिजे का नाही?
चित्रपट पाहायला पाहिजेलच, परंतु चित्रपटामधून एक बोध घ्यावा. वास्तवाशी तुम्ही निगडीत राहा. वास्तवामध्ये जे घडतंय ना, महाराजांनी त्या सगळ्या गोष्टी पण दाखवलेल्या आहेत. काय सहन केलंय त्या लोकांनी, आपण काहीच हे नाही करू शकत. फक्त एक आहे, पिक्चर छान होता आणि तंत्रज्ञ कलाकार त्यांचे मनापासून आभार मानतो. खरोखर त्यांनी आपली संस्कृती, आपला धर्म हा येणाऱ्या पिढीला दाखवतात आहे, त्यामुळे त्यांचे मनापासून आभार.
धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.
जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय.
श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की श्री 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 धर्मवीर chatrapati shamabhji maharaj की जय भवानी,
जय. जय. जय शिवाजी,
भारत माता की
जय.
मित्रांनो, आपण आजचा का ब्लॉग वगैरे काय नव्हता, आज फक्त आपण छत्रपती संभाजी महाराजांचा चित्रपट पाहण्यासाठी आपण जिओ वर्ल्ड ड्राईव्ह PVR येथे पाहण्यासाठी आलो होतो. तर हा मूवी नक्की सर्वांना, घरातल्यांना, लहान लहान मुलांना, फॅमिलीला घेऊन इकडे नक्की जवळच्या चित्रपटगृहात तुम्ही पहा. खरंच मूवी खूप छान आहे. हा इतिहास तर तुम्हाला म्हणजे आत्ताच्या पिढीला तर दाखवणं गरजेचं आहे. बस आता आम्ही <laughs> या म्हणजे कुर्ता आणि आपला जो सांस्कृतिक पोशाख त्याच्यावर आलेलो आहे. तर तुम्ही पण असं मूवी नक्की दाखवा, खरंच खूप छान आहे. हा व्हिडिओ मी इथंच एंड करतो. नक्की चला, जय शिवराय, जय शंभूराजे.